नमस्कार मंडळींनो, मी आहे तुमचा मित्र पंकज पारकर. Akshar Rupi Ganesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो आणि गणरायाला वंदन करून आजच्या या व्लॉगला सुरुवात करत आहे. आज आपण आलो आहोत खेतवाडी येथे. सगळे खेतवाडीचे 1 ते 14 गल्ली आहेत, त्यातल्या गणपतींना आपण भेट देणार आहोत. तर इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत पहा. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला मी खेतवाडी गल्ली क्रमांक 1 मध्ये घेऊन जाणार आहे. पण इथे आधी चौकशी केली तर रहिवासींनी सांगितलं आहे की खेतवाडी 1 नंबर गल्लीमध्ये गणपती विराजमान नसतात, 2-3 पासून सुरुवात होते आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात पाठी जी दिसत आहे ती खेतवाडी गल्ली क्रमांक 2 आहे. त्यामधील बाप्पाला आपण भेट देऊन येऊ. खेतवाडी दुसरी तिसरी गल्ली यांचे 88वे वर्ष आहे यंदा. इथे आपण जात आहोत खेतवाडी गल्लीमध्ये.
व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल, एक मुलगा आधी बोलतोय बडी आहे बडी. आधी काही समजायला मार्ग नव्हता काय बोलतोय, पण आतमध्ये गेल्यावर कळलं तो मूर्तीबद्दल म्हणतोय. खरंच मूर्ती खूप उंच होती. सुरुवातीला आपण पाहिलं असेल श्रीकृष्ण हे दहीहंडी करून माखन खाताना दिसत आहेत. बाप्पाचे आपल्याला श्रीकृष्ण रूपी अवतार पाहायला मिळत आहे इथे. यंदा या मंडळाने आपला बाप्पा शेषनागवरती उभे आहेत असे बाप्पाचे रूप साकारले आहे. यंदा खेतवाडी गल्ली 2 आणि 3 म्हणजेच आपल्या खेतवाडीचा विघ्नहर्ता यांचे 88वे वर्ष आहे. 1937 साली आपल्या बाप्पाची स्थापना झाली होती खेतवाडी गल्ली नंबर 2 आणि 3मध्ये. बाप्पाचे दर्शन करून झाल्यावरती बरोबर उजव्या हाताला एक रामभक्त हनुमान यांचे छोटेसे मंदिर दिसेल. हनुमंतांचा आशीर्वाद घेऊन आपण जाणार आहोत गल्ली क्रमांक 4मध्ये. खेतवाडी गल्ली क्रमांक 4चे वैशिष्ट्य म्हणजे येथे दरवर्षी इको फ्रेंडली खेतवाडीचा राजा आपल्याला पाहायला मिळतो.
माझ्या मागेही तुम्हाला दिसत आहे ती खेतवाडी गल्ली नंबर 4. आता आपण जाणार आहोत खेतवाडी गल्ली नंबर 4 मध्ये बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला. चला तर मग. सार्वजनिक श्री गणेश उत्सव मंडळ खेतवाडी चौथी गल्ली, इको फ्रेंडली खेतवाडीचा राजा आपल्याला इथे पाहायला मिळेल. तुम्ही इथे पाहत असाल इको फ्रेंडली खेतवाडीचा राजा स्थापनेपासून शाडूच्या मातीची गणेश मूर्ती बनवली जाते आहे. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
आतमध्ये प्रवेश केला की आपल्याला सर्वप्रथम पाहायला भेटते ते कारंजन. हत्तीच्या सोंडेतून पाणी वाहत आहे असं आपल्याला कारंजन दिसत आहे मंडळींनो. खूप सुंदर अशी हिरव्या रंगाची लाइटिंग आपल्याला पाहायला मिळेल इथे.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ खेतवाडी गल्ली चौथी.
या मंडळात आपल्याला गर्दी दिसत नाहीये. चला तर मग लवकर बाप्पाचे दर्शन घेऊन पुढच्या गल्ली क्रमांक 6 ला भेट देऊ.
मूर्तिकार आहेत श्री सुनील वराडकर, गिरगाव.
माफ करा मित्रांनो, आतमध्ये आपल्याला गर्दी पाहायला दिसत आहे.
खूप सुंदर अशी बाप्पाची मूर्ती साकार केली आहे सुनील सरांनी.
मंडळींनो, आता आपण आलो आहोत खेतवाडी गल्ली नंबर 5 मध्ये.
खेतवाडी गल्ली क्रमांक 5 मध्ये आपण आलो आहोत.
खूप लाईन आहे, बघत असाल.
आपला नंबर येईपर्यंत या काकांशी थोडा गप्पा मारल्या तेव्हा कळलं की विष्णूंचे 10 अवतार असे डेकोरेशन करण्यात आले आहे. हे पाहून तुम्हाला कळलंच असेल, येथे विष्णूंचे 10 अवतार दाखवण्यात आले आहेत.
मित्रांनो, खेतवाडी गल्ली नंबर 5 मध्ये आपल्याला चलचित्र दिसणार आहे.
खेतवाड़ी पांचवी गली सार्वजनिक गणेशोत्सव मंडल सभी गणेश भक्तों का सहर्ष। देवताओं, समुद्र मंथन के अंत में अमृत निकलेगा, उसे पीकर तुम अमर हो जाओगे. मैं कच्छप रूप धारण कर मंदराचल को अपनी पीठ पर उठा लूंगा. खंबे पर मैं अपने हाथों से प्रहार कर देता हूं. नम्रता. कलयुग में जिसके पास धन होगा उसी को लोग कुलीन, सदाचारी और सद्गुणी मानेंगे. जो छल कपट कर सकेगा वो उतना ही व्यवहार कुशल माना जाएगा. मैं अवतार ग्रहण करूंगा, उसी समय सत्ययुग का प्रारंभ हो जाएगा. प्रजा सुख और चैन से रहने लगेगी.
भगवान विष्णु स्वयं गजानन के रूप में आपके सामने प्रकट हो रहे हैं.
मोरया. मित्रांनो, हे तुम्ही पाहत असाल खेतवाडी दुसरी क्रॉस लेन सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. मागच्या वेळी आपण पाहिलं असेल 360 डिग्रीमध्ये फिरणारे गणपती बाप्पा, 28 फीट, मुंबईतील सर्वात उंच अशी मूर्ती.
खूप सुंदर अशी कथा यामध्ये सांगितली आहे मंडळींनो. कदाचित आपल्याला बहुतेक जणांना माहीत नसेल.
स्वागतम. खेतवाड़ी महाराजा, खेतवाड़ी दूसरी क्रॉस लेन सार्वजनिक गणेशोत्सव मंडल सभी गणेश भक्तों का हार्दिक स्वागत है. हमारी इस बार की पौराणिक कथा है कि भगवान शिव के सामने नांदी की मूर्ति क्यों रखी जाती है. शिव पुराण की कथा के अनुसार शिलाद ऋषि के ब्रह्मचर्य पालन की वजह से उनका वंश आगे न बढ़ता देख पूर्वजों के कहने पर वे देवाधिदेव इंद्र की आराधना करते हैं और उन्हें प्रसन्न करते हैं और उनसे ऐसा पुत्र वरदान मांगते हैं जो अजर अमर हो. पर इंद्रदेव इस वरदान को पूरा करने में असमर्थ होते हैं. वे ऋषि को भगवान शिव की आराधना करके प्रसन्न करने को कहते हैं. शिलाद ऋषि शिव की आराधना करके उन्हें प्रसन्न करते हैं और ये वरदान मांगते हैं. तभी भगवान शिव कहते हैं, मेरा अंश आपके वहां जन्म लेगा. कुछ समय पश्चात शिलाद ऋषि को एक बालक मिलता है, वह उसका नाम नांदी रखते हैं. नांदी बचपन से ही शिव भक्त बन जाता है. उसकी पूजा आराधना देखकर भगवान शिव उसे अपने पास बुला लेते हैं और उसे आशीर्वाद देते हैं कि जहां जहां मेरा वास होगा वहां वहां नांदी तुम्हारा भी वास होगा. इसीलिए भगवान शिव की हर मूर्ति के सामने नांदी की मूर्ति रखी जाती है. आपको एक राज की बात बताऊं, अगर आपको भगवान शिव से कुछ मांगना है या कुछ कहना है तो नांदी के कान में कहिए, सीधा भगवान शिव के पास पहुंच जाएगा और आपकी मनोकामना पूर्ण हो जाएगी. हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव महादेव.
अब बात करते हैं इस मंडल की. 1980 के साल में इस मंडल ने पहली बार 25 फुट ऊंची गणेश जी की मूर्ति 25 पैसे के सिक्के के ऊपर बनाई थी और इसी 25 फुट ऊंची मूर्ति की वजह से ही खेतवाड़ी को प्रसिद्धि मिली. उसके बाद मंडल हर साल 25 फुट की गणेश जी की मूर्ति अलग अलग रूपों में अलग अलग दृष्टिकोण के साथ यहाँ पर प्रस्थापित करता रहा, जिसके आप सभी लोग साक्षी हैं.
आपने गली में प्रवेश से ही देखा होगा कि गली कितनी छोटी है. इतनी छोटी सी गली में 25 फुट की विशाल मूर्ति का आगमन और विसर्जन कैसे करते होंगे? इस प्रश्न का हल मंडल के अध्यक्ष श्री प्रज्ञेश मिस्त्री ने आइडिया लगाया कि मूर्ति को 360 डिग्री घुमाया जाए और इस तरह मूर्ति घुमाकर इस छोटी सी गली के अंदर गणेश जी की मूर्ति को मंडप तक ले जाया जाता है. पर बड़े बड़े पंडित और महाराज ने हमें बताया, गणेश चतुर्थी के दिन मूर्ति पूजा होने के बाद ना तो आप उसे हिला सकते हैं, ना ही आप उसे घुमा सकते हैं. हाँ, गणेश विसर्जन की पूजा होने के बाद आप इस मूर्ति को हिला सकते भी हैं और घुमा भी सकते हैं. तब तक अभी जो आए हुए गणेश भक्त हैं उनको आपकी विशाल मूर्ति के साक्षात दर्शन कराइए. इस दर्शन से इन सभी गणेश भक्तों का कल्याण होगा, कल्याण होगा और जरूर कल्याण होगा. बोलो गणपति बाप्पा मोरया.
खूप इंटरेस्टिंग स्टोरी सांगितली मंडळाने, म्हणून कुठेही काही एडिटिंग न करता पूर्णच्या पूर्ण तुम्हाला ही कथा दाखवली आहे.
खेतवाडी दुसरी क्रॉस लेनच्या समोरच आता आहे, अपोजिट बाजूला, विरुद्ध बाजूला आहे मुंबईचा सम्राट. हा असा भव्य दिव्य मुंबईचा सम्राट यांचा प्रवेशद्वार. भव्य दिव्य असं सेट उभारण्यात आलं आहे. सार्वजनिक श्री गणेश उत्सव मंडळ, खेतवाडी, 6वी गल्ली, मुंबईचा सम्राट इथे आपण आलो आहोत. वाव, खूप सुंदर अशी छान मुंबईच्या सम्राटाची मूर्ती आहे. बाप्पासाठी असं खूप मोठा दरबार बनवला आहे. खूप सुंदर असं दरबार आहे. वरती तुम्ही बघू शकता, खूप नक्षीकाम केलेलं आहे.
चला मंडळींनो, थोडं पुढे जाऊन आपण बाप्पाचे दर्शन घेऊ आणि पुढून बाप्पाला नमस्कार करू. मंडळींनो, तुम्हाला अशी व्हिडिओग्राफी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
मुंबईचा सम्राट, मागे विठू रुक्माई उभे आहेत.
खूप सुंदर असा नोटांचा हार बाप्पासाठी बनवला आहे. 20-20 रुपयाच्या नोटा प्रत्येकी लावल्या आहेत.
मंडळी, तुम्ही पाहत आहात माझ्या मागे आहे मुंबईचा सम्राट खेतवाडी गल्ली क्रमांक 6 येथील बाप्पा. खूप असे विशाल महाकाय बाप्पाचे रूप इथे दिसत आहे. छान असा सुंदर देखावा राजमहाल बनवण्यात आला आहे. खूप प्रसन्न वाटते या मंडळात आल्यावर. तुम्ही नक्की या मंडळाला भेट द्या. बोला गणपती बाप्पा मोरया. आपण खेतवाडी गल्ली नंबर 6 मध्ये भेट दिली होती. आता जाणार आहोत खेतवाडी गल्ली नंबर 7 मध्ये. मित्रांनो, मध्ये मध्ये आपण गल्ली क्रॉस करून जात आहोत खेतवाडी तिसरी गल्ली क्रॉस लेनमध्ये. इथे 34 फूट उंच बाप्पाची मूर्ती साकारण्यात आली आहे. खेतवाडीचा सुखकर्ता मंडळीने तुम्हाला दिसत आहे वैनायिका देवीच्या रूपातील ही बाप्पाची मूर्ती.
तुमच्यापैकी किती जणांना वैनायिका देवीची कथा माहीत आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की लिहा.
मूर्तिकार आहेत सुनील सदानंद वराडकर. खेतवाडी चौथी क्रॉस लेन सार्वजनिक उत्सव खेतवाडीचा लंबोदर इथे आपण भेट देत आहोत.
यावर्षी आपण वर्ल्ड कप जिंकल्यामुळे मंडळाने यंदा वर्ल्ड कपचं डेकोरेशन बनवले आहे. मूषकराज यांनी आपल्या डोक्यावरती वर्ल्ड कपची ट्रॉफी घेतली आहे. खूप सुंदर असं वाटत आहे हे दृश्य. कप जिंकण्याचा आनंद मूषकराज यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे.
दिसत आहे तुम्हाला खेतवाडीची 7वी गल्ली. खूप सुंदर असं देखावा करण्यात आला आहे. प्रवेशद्वार खूप सुंदर बनवले आहे. सुंदर असे झुम्मर, भव्य दिव्य असं महाल इथे उभारण्यात आलं आहे. खेतवाडी 7वी गल्ली. छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक यांना अभिवादन करून खूप मोठा असा महाल बनवला आहे.
मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहत आहात खेतवाडीचा मोरया, गल्ली नंबर 7. खूप सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात खेतवाडीचा राजा. खूप गर्दी आहे, तरी आपण या मंडळाला भेट देणार आहोत. मित्रांनो, हे गरुड आपण पाहत आहात. बाप्पाच्या सिंहासनाच्या मागे गरुड आहेत. पाहिलं आहे खेतवाडीचा राजा. खूप सुंदर अशी मोठी बाप्पाची मूर्ती आहे. सिंहासनावरती बाप्पा बसला आहे, त्याच्या मागे आहे गरुड. ओम तांडव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
या मंडळाच्या बाप्पाचे आपण दर्शन घेणार आहोत. चला तर मग.
मित्रांनो, हा बाप्पा हॉरिझॉन्टली खूप मोठा आहे, म्हणून आपल्याला आपल्या कॅमेऱ्यामध्ये मावत नाही आहे, म्हणून वाईड रेंज कॅमेरा ओपन करावा लागतो आहे. एवढे विशाल काय बाप्पाचे रूप.
मूर्ती एवढी खूप सुंदर आहे की तिकडनं जाण्याचं मनच करत नव्हतं. एक टक पाहत बसावंसं वाटत होतं बाप्पाकडे.
मित्रांनो, मूर्तिकार आहेत श्री कुणाल पाटील. खरंच सुंदर अशी यांनी मूर्ती साकार केली आहे. सुंदर अशी दगडूशेठ हलवाई यांची मूर्तीची प्रतिकृती इथे आपल्याला दिसत आहे. तुम्ही नीट मूर्तीच्या मागे पाहिलात तर एक आरसा आहे, त्या आरशात तुम्हाला माझे प्रतिबिंब दिसेल. बोला गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात खेतवाडीचा युवराज, खेतवाडीचा महागणपती, खेतवाडी 8वी गल्ली सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. 35 फुटाची मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळेल. हे आहे त्याचे प्रवेशद्वार. इको फ्रेंडली असा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.
दोन्ही बाजूला पाहिलं की हिरवळ अशी दिसत आहे. आपण जणू काही जंगलात आल्यासारखं आपल्याला भास होईल असं येथे डेकोरेशन करण्यात आलं आहे. बाप्पा आपले श्रीकृष्णाच्या रूपामध्ये आहेत आणि कालिया मर्दनच्या डोक्यावरती नृत्य करीत आहेत आणि पावसाचा वर्षाव होत आहे असं आपल्याला इथे डेकोरेशन बघता येईल. खूप आकर्षक आणि गोड अशी मूर्ती आपल्याला पाहायला दिसेल. पूर्ण खेतवाडीचं वैशिष्ट्य म्हणजे इथे खूप मोठ्या मोठ्या उंच अशा बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळतात.
हे दिसत आहे खेतवाडीचा चिंतामणी प्रवेशद्वार, 9वी गल्ली.
मित्रांनो, खेतवाडीच्या 9व्या गल्लीत आपण आलो आहोत. खूप मोठी अशी लाईन आहे. कार्यकर्त्यांना सलाम. से हाय. काय नाव आहे तुझं?
दिव्यांश.
दिव्यांश, तुला आवडतं इथे? तुला आवडतं का इथे सगळं अरेंजमेंट करायला? कितवीत आहेस दिव्यांश? दिव्यांश कितवीमध्ये आहेस तू आता?
सातवी.
सातवी. गुड. अभ्यास करतोयस ना? बाप्पा पण म्हणतात अभ्यास करा आणि मग माझ्याकडे लक्ष द्या. अभ्यास केला म्हणजे मला आवडता तुम्ही. ठीक आहे, बोला गणपती बाप्पा.
मोरया.
Thank you Divyansh. आता आपण पाहत आहोत खेतवाडीच्या चिंतामणी. यंदा खेतवाडीच्या चिंतामणीचे 74वे वर्ष आहे.
बाप्पा खेतवाडीचा खेतवाडी 10वी गल्ली येथे आपण जात आहोत. मंडळींनो, तुम्हाला कल्पना आलीच असेल, गल्ली नंबर 10 मध्ये सुद्धा चलचित्र बनवण्यात आले आहे. कुंभकर्णाचा वध येथे दाखवला आहे.
जब कुंभकर्ण रणभूमि में आया तो उसे देखकर चारों ओर भगदड़ मच गई. उस विशालकाय राक्षस को देखकर वानर सेना शक्ति से लड़ता ही रहा. उसके बाद श्री राम जी ने दूसरे बाण से कुंभकर्ण का दूसरा हाथ भी शरीर से अलग कर दिया. और आखिर में अपने तीसरे दिव्य बाण से कुंभकर्ण का सर उसके धड़ से अलग कर दिया. इस तरह प्रभु श्री राम जी के हाथों कुंभकर्ण का वध हो गया. स्वामी, हे बुद्धि के दाता, हमें ऐसी बुद्धि दे कि हम सदा धर्म और सदाचार के रास्ते पर चले और हमारे देश को सशक्त और बलशाली बनाए. जय हिंद.
आतापर्यंत तुम्ही खेतवाडीच्या 9 गल्ल्या पाहिल्या आहेत. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल. पुढेही तुम्ही असाच हा व्हिडिओ पाहत राहाल. मित्रांनो, मजा येते ना? आता फक्त आपल्याला 4 बाप्पांचे दर्शन घ्यायचे आहेत.
मुंबईचा महाराजा खेतवाडी 11वी गल्ली सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे.
खेतवाडीची 11वी गल्ली, मुंबईचा महाराजा.
रांग तुम्ही पाहत असाल मंडळींनो.
नरसिंह अवतार पाहून तुम्हाला कळलंच असेल मंडळींनो, इथे सुद्धा विष्णूंचे 10 अवतार साकारण्यात आले आहेत. नरसिंह अवतार, वराह अवतार, मत्स्य अवतार, श्रीकृष्ण, राम, परशुराम. माझ्या मते खेतवाडीमधील सर्वात उंच अशी मूर्ती गल्ली नंबर 11चीच आहे. 47 फूट उंच अशी बाप्पाची मूर्ती मंडळाने साकारली आहे. संत कबीर, श्रीकृष्ण, राम, परशुराम, वराह अवतार.
खेतवाडी 11वी गल्लीचा गेल्या वर्षी खूप प्रसिद्ध झालेल्या मूर्तीचा फोटो आपण बघत आहोत.
आपल्या बाप्पासाठी बनवून ठेवलेली पुष्पवृष्टी. खेतवाडीचा गणराज खेतवाडी 12वी गल्ली सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. खूप सुंदर अशी रोषणाई करण्यात आली आहे. मित्रांनो, इथेही आपल्याला लाईन पाहायला मिळेल. उजव्या हाताला रामलल्ला आणि डाव्या हाताला श्री राम भक्त हनुमान यांची प्रतिकृती मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल. जणू काही आपण लालबागच्या राजालाच भेट दिली आहे असं आपल्याला इथे फील होत आहे. खूप सुंदर असं चेहरा बाप्पाचा.
मित्रांनो, तुम्हाला माझ्या मागे दिसत आहे खेतवाडीचे बाप्पा, गल्ली नंबर 12.
खेतवाडी 12वी गल्लीचे मनापासून आभार. अयोध्येच्या रामलल्लाचे आणि लालबागच्या राजाचे दर्शन एकाच मंडपामध्ये दिल्याबद्दल मंडळाचे खूप खूप आभार. मंडळींनो, आपल्याला इथे दोन रांगा दिसतील. एक उजव्या बाजूला पायाजवळ दर्शन घेणारी रांग आणि दुसरी डाव्या बाजूला पायाजवळ दर्शन घेणारी रांग. मंडळींनो, प्रत्येक ठिकाणी पासची सोय केलेली आहे, पण त्याची तिकीट दर खूप महाग आहे. 50 रुपये, 100 रुपये, 30 रुपये, 25 रुपये. मंडळींनो, ही दिसत आहे ती खेतवाडी 12वी नंबर गल्लीची लाईन. नुकतंच आपण आता दर्शन घेऊन आलो आहेत लालबागच्या राजाच्या प्रतिकृतीचे. लालबागच्या राजा प्रतिकृती केलेल्या मंडळाची लाईन. आता आपण भेट देणार आहोत खेतवाडी गल्ली क्रमांक 13. एकूण 14 गल्ली आहेत, पण पहिल्या गल्लीमध्ये आणि 14व्या गल्लीमध्ये बाप्पा विराजमान होत नाहीत. व्हिडिओमध्ये मुलांचा आनंद उत्साह पाहायला मिळत असेल. खूप सुंदर असं डेकोरेशन आहे, जणू काही शीश महालमध्ये आपण आलो आहोत. थोडे पुढे गेल्यावर आपल्याला कळले, हे तर आपले बाप्पा श्रीकृष्णाच्या रूपात झोपाळ्यावरती बासरी वाजवत आहेत.
खूप सुंदर अशा बाप्पाचं दर्शन घेऊन आता आपण निघालो घराच्या दिशेला. मंडळींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असंच आपल्या चॅनलला प्रेम द्या, सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. असंच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोला गणपती बाप्पा मोरया.